नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर ते सिल्लोड असा प्रवास करणार आहोत. तर आता आपण समृद्धी एक्सप्रेसवेच्या अंडरपासने प्रवास करत आहोत. तर समोर तुम्हाला दिसत असेल की समृद्धी हायवे जात आहे आणि अंडरपासने आपण प्रवास करणार आहोत. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. इथे तुम्हाला उजव्या हाताला दिसत असेल ती नुजीविडूची सीड्स कंपनी आहे. तर अंडरपास आता सुरू झालेला आहे आणि डाव्या बाजूला तुम्हाला एक बोर्ड दिसला असेल, टोल गेट आहे एक किलोमीटरवर. तिकडे समृद्धीच्या इंटरचेंजचा टोल आहे आणि समोर तुम्हाला जो आडवा रस्ता दिसत आहे तो आहे समृद्धीचा हायवे, समृद्धी एक्सप्रेसवे. आणि आपण अंडरपासने प्रवास करत आहोत. आधी हा रस्ता खूप व्यवस्थित नव्हता, पण समृद्धी इंटरचेंज झाल्यामुळे इथे खूप सारं व्यवस्थित काम झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की गाड्यासुद्धा सुसाट वेगाने धावत आहेत. फक्त इथे खेदाची बाब नमूद करावीशी वाटते ते म्हणजे तुम्ही जर का निसर्गप्रेमी असाल तर तुम्हाला आता हे जे डोंगर दिसत आहे काही दिवसांनी दिसणार नाही, कारण इथे बऱ्याचशा प्रमाणात खाणकाम खोदकाम सुरू झालेलं आहे. तुम्हाला तुम्ही जर का गाडी थांबवून बघितलं आजूबाजूचे डोंगर तर ते तुम्हाला फोडलेले दिसतील. तर इथे समृद्धी इंटरचेंज संपलेला आहे आणि समोर चौका घाट लागेल. नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि पुढील कोणता प्रवास तुम्हाला बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.